अरे कवा आला होय?
हो.
कवा आला?
हे काय आता आलो.
बाबा, अरे सांगितलं नाही, काय नाही, फोन. मला तर वाटलं राहतो काय की, राहतोच काय की 5-6 दिवस सासरवाडीत.
नाही का?
हा.
नाही का म्हणलं मी. काय झालं तिथं?
मला तर वाटलं आता राहताय का की तिथंच 10-15 दिवस. हा, ठेवायचं की तिथंच जरा थोड्या काही दिवस.
का रे, चल म्हणला ते परत.
होय, लगेच एवढी गडबड करायची असते होय?
हा. कर्मा झालं तर मला तिथं.
महिनाभर ठेवून घ्या लागतंय या त्याला, कळलं का?
वहिनी, तुम्ही गेलता मग करायला नव्हतं.
हा. कोण?
वहिनी, तुम्ही?
आमचं एक आहे बाबा, आमचं काय मामाचं इथल्या इथं आहे गाव काय साक्षी? आणि तिला राहू बी वाटत नाही.
जायचं नाही.
हा, आमचं काय नाही, तुमचं आहे लांबची लांब, तेवढं लांब जायचं.
कर्मा झालं तर मेन तर म्हणून मध्ये चला.
होय. स्वातीला कर्म झालं तर काय तिकडे?
हा. काय स्वाती?
हा, म्हणून आला इकडे.
हा.
कवा आला?
झालं थोड्या वेळात.
थोडं आणि तिला दे की जेवाय.
भूक नाही का?
काय होतं की रे?
खायचं?
हा, नवीन जोडी आलेली आहे बघा ही घरी. आता एवढ्यात मी पण जरा आलोय आताच गावातून. मी गावामध्ये होतो आणि अचानकच येऊन धाबा दिला यांनी. डायरेक्ट अचानक आली आणि मला वाटलं ही राहील काय की तिकडे जरा सासूरवाडीत खुश खुश दिसायला होता जातानी, म्हणून मला वाटलं 10-15 दिवस तरी गेल्याशिवाय राहिल्याशिवाय राहत नाही काय की, मग लवकर चालू आहे.
कर्मा झालं तिथं म्हणून म्हणलं चला. का नाही वहिनी?
मी पण नेलतं काल साक्षीला, पण साक्षी म्हणजे राहूच वाटा नाही.
हा.
त्याच्यामुळं गणा साक्षी बरं हा म्हणूनच लगे तिला तर लई दिवस राहू वाटते काय, तुला राहू वाटत झालं ना? काय काय म्हणले मग?
काय ड्रेस ब्रेस दिला.
ड्रेस ब्रेस घेतला का?
हा, साडी ड्रेस.
कोणी घ्यायला लावला? नवरी बाईने घ्यायला लावला?
हा, मामीने घेऊन दिला की.
मामी ना?
मामीने दिला ड्रेस आणि हिन घेऊन.
हो.
उद्या व्हिडिओ सोडणार आहे ना मी. हा.
तर मित्रांनो, ती तुम्हाला माहितीच आहे, तर अभिजित स्वाती कॉमेडी हे यूट्यूब चॅनल आहे, दोघांचं नवीन जोडीचं आहे. तर हा जास्तीत जास्त सपोर्ट करा दोघांचं. आताच उघडलं आहे, कारण की 1 ते 2 दिवस झालं चॅनल उघडलं आहे यांनी. अभिजित स्वाती कॉमेडी ही यूट्यूब चॅनल आहे.
कॉमेडी.
तर सर्च करा लवकरात लवकर जाऊन यूट्यूबवर आणि आमच्यासारखेच ब्लॉग, आमचे सगळ्यांचेच ब्लॉग त्याच्यावर पण येणार आहेत. तर मित्रांनो, आमच्या जसा जोडीला सपोर्ट केला साक्षीला आणि मला.
सासरवाडी काय काय झाले ते तुम्हाला कळत आमच्या ब्लॉग मध्ये.
आता ही सासरवाडीला गेलते, तर आता आपल्याला तर एवढं काही डिटेलमध्ये सांगायचं नाही की यांनी आता काय काय एन्जॉय केला, काय कुठं फिरलेत, काय ड्रेस कुठे घेतलेत, मग की तुम्हाला सगळं ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर त्याच्या चॅनलला पहिल्यांदा जोडीच्या चॅनल जावा, अभिजित ज्योती कॉमेडी ही यूट्यूब चॅनल आहे.
स्वाती.
स्वाती का?
स्वाती.
स्वाती ज्योतीच म्हणाले मी. अभिजित स्वाती कॉमेडी. लय हसायलंय बाबा. ज्योती ज्योतीच माझ्या काय नाही का तोंडामध्ये?
ए बाई, काय बघायला लागली माझ्याकडे?
काय नाही, डोळ्यावरच्या ध्यानात राहणं झालंय.
मला काय ध्यानामध्ये राहणं झालंय, काय झालंय की माझ्या ह्याला आता. तर मित्रांनो, आपल्या ह्या पण ब्लॉगला बरोबर सपोर्ट करा आणि जसं आमच्या जोडीला करता तसाच प्रेम द्या आणि त्यांच्या पण जोडीला चॅनलला चांगला सपोर्ट करा, कारण की आम्ही जास्त मेहनत करतो, तुम्हाला काहीतरी हसवण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्यासाठी असंच आम्ही कायमस्वरूपी काय ना काय काय ना काय घेऊन येणार आहोत नवीन. बघा इकडं आईने बांधले पाणी आहे, तिकडे मी घेतो.
इथं आल्या.
<laughs> नाही सगळे लिवा त्याला आई भरायली पाणी. पण मित्रांनो, प्यायला इथून घागर आणली तर आपल्या इथं घराजवळ बोर आहे आणि ते सगळे मला कमेंटमध्ये म्हणते ना आईला कामाला लावायला लागला आणि स्वतः व्हिडिओ बनवायला, तसं काही नाही. तर इथल्या जवळच्या जवळ आपल्याला पाणी आहे आणि इथं मी भरून ठेवलंय मगाच पाणी, इकडे बघा. नंतर म्हणतात आईला लावायचं सगळे बसले तर तसं काही नाही का नाही साक्षी? मीच भरतोय पाणी. हे आता दोघं जण गेलते, हे दोन कालच गेलता ना वाटतं, काल गेले आणि आज तर 5 वाजता वापस आलेत. तर
बघा वहिनी भाकर कशी बनवली आहे.
<coughs> एकच नंबर बघा. <coughs> आता तिच्या भाकरी केले की खाऊ खाऊ टाका, दोघं पण केले की खाऊन टाका सगळे.
हा.
आता हे लय लांबून आलेले आहेत भुकेजून, आता 10-15 तरी भाकरी खाऊन टाका तुम्ही दोघं, म्हणजे तिला कळतंय भाकरी कशा करायची असतात ती का नाही.
मी पटपट करते, बसा तुम्ही पण.
हा एवढी पीड आहे का? बाबा बाबा लय पीड आहे ना मग, पटपट भाकरी करत. ताजं पाणी वैसा आहे. राहू दे म्हणलं तर तुला पाणी, हा राहू दे म्हणलं तरी जातीस बसायचं.
चालू केलता की बोल. ताजा बोल चालू केलता की ताजा नाही.
स्वाती लय सारथी बाबा, कॉमेडी होयासारखं आहे बघा. बघा मित्रांनो, नवीन नवरी कसली असते, कॉमेडी ऑटोमॅटिक होती आमच्या व्हिडिओमध्ये. तर सगळा त्यांच्या गेलेले आलेले सगळा ब्लॉग आहे. मी काय केलं तर थोडाच ब्लॉग बनवला, कारण की ती गेले पुढे आणि आम्ही बसला मागं, आम्ही गेला ही गेले गाडीवर, त्याच्यामुळे त्यांचा ब्लॉग नक्की बघा जाऊन यूट्यूब चॅनलला आणि त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला कमेंट करा, एक सुंदर अशी कमेंट सगळ्यांनी करून घ्या आणि सबस्क्राईब पहिल्यांदा करून घ्या, कारण की सगळे व्हिडिओ येणार आहेत पहिल्यांदा, सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुमच्या यूट्यूबला येईल, त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, म्हणजे आमचे नोटिफिकेशन तुमच्या ह्याच्यावर येतं आहे. हे ह्यांनी नवीन आहे तर ह्यांनी काय जास्त माहीत नाही त्याच्यातलं, त्याच्यामुळं <laughs> लय असते दोघं एकूण एकाकडे बघून. <coughs> आई कुठे गेली? आई
आई हा किती तर बसली बाहेर आई.
आई बसली बाहेर.
हा.
आणि स्वातीने काय काय केली आई जाऊन?
आईस्क्रीम.
काय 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 केलं होय नवरी बाई?
काय केलं?
ही तर सांगायला ड्रेस.
बाहेर फिरायला गेलता तिकडे.
कुठं?
गोलाईमध्ये. हा.
गोलाईमध्ये.
हा.
मग आईशीच आहे गोलाईमध्ये फिरून काय काय खाल्लं मग?
वडापाव.
वडा.
काय का?
चांगली आईस केलेली दिसायली मग वडापाव मला.
कुठला वडापावचं नाव काय होतं का? हा.
वडापाव नाव काय होतं?
काय होतं वडापावचं नाव?
मला का माहिती, मी खाल्ला तुम्ही.
लातूरचा फेमस का?
फेमस वडापाव.
तर मित्रांनो, आता ही आली जोडी. तर आपली ब्लॉग पण नव्हता आपल्या यूट्यूब चॅनलला टाकाय, त्याच्यामुळे हे दोघं जण आले. तर यांचा आता ब्लॉग बनविलाय आणि टाकलाय. आणि असंच आपले कंटिन्यू ब्लॉग येणार आहेत, काय ना काय ब्लॉग आपण काढणार आहे. डेली नाही आले तरी एक दिवस आड करून आपले ब्लॉग येणार आहेत. तर जेवण करा, ती जेवण करायला लागलाय.
मला काय लाईक करा म्हणून, सॉरी.
लाईक करा मग आमच्या चॅनलला, सबस्क्राईब करा.
म्हण की लाईक करा म्हणून आमच्या चॅनलला.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या ह्याला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
हा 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 बघा, आता नवरी म्हणल्यावर तर करावं लागते लाईक. आणि आता तू बी म्हण म्हण.
आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब समजाच करा.
हा, आणि लाईव्ह पण जायचं आता तुम्ही दोघांनी तुमच्या चॅनलवर. 2-3 दिवसात लाईव्ह जायचं. आणि तर लाईव्ह पण येणार आहेत दोघं जण, तर यांनी सपोर्ट करा चांगला.
आज संध्याकाळी लाईव्ह येणार होता मी.
लाईव्ह. इकडं आई बसली. आता आता काय ब्लॉग संपला आहे, तर सगळ्यांनी बाय बाय करा एकदा.
Bye bye.
Bye bye. हा, तर चला आता इकडे आजीबाई बा झाला.